नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल pesa क्षेत्रातील नऊ जिल्ह्यातील विविध पदाच्या अपडेट दिलेल्या होत्या. तो व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांच्यासाठी वरील आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर आज आपण उर्वरित राहिलेल्या चार जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या अपडेट पाहणार आहोत. यामध्ये पालघर जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक महिला या पदाचा गुणानुक्रमे कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा सुद्धा दहा गुणानुक्रम यादी जाहीर झालेली आहे आणि आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा गुणानुक्रम मेरिट लिस्ट निकाल जाहीर झालेला आहे. पुढील अपडेट देण्याआधी जर आपल्याला हे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर एक लाईक नक्कीच करा, कारण आपल्या एक लाईकमुळे आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्यास आणखी ऊर्जा येते. तर मित्रांनो, यापुढील अपडेट ही नंदुरबार जिल्हा परिषदेतील माहिती काल दिली होती, तरी आज अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार निकाल जाहीर झालेला आहे व आरोग्य सेवक महिला या पदाचा सुद्धा सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार निकाल जाहीर झालेला आहे व आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, यापुढील अपडेट गडचिरोली जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक महिला या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे व आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील अंतिम जिल्हा परिषद ही चंद्रपूर जिल्हा परिषदेतील अजूनपर्यंत निकाल जाहीर झालेला नाही. मित्रांनो, हा निकाल कदाचित आज किंवा उद्या जाहीर होईल. तर यापुढील अपडेट ही धुळे जिल्हा परिषदेत राहिलेल्या पदांपैकी आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे आणि यापुढील शेवटचे अपडेट सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा सर्वसाधारण निकाल जाहीर झालेला आहे. तर नेहमीप्रमाणे ज्यांना कोणाला आजच्या निकालाच्या पी डी एफ फाईल्स download करायच्या असतील त्यांच्यासाठी खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण ती फाईल डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आतापर्यंत जवळपास बारा जिल्हा परिषदेतील निकाल जाहीर झाल्यास जमा झाले आहेत. मात्र बारा जिल्हा परिषदेसह चंद्रपूर जिल्हा परिषदेतील काही पदाचे निकाल येणे अजून बाकी राहिले आहे व याची अपडेट जशा प्राप्त होतील तशा प्रकारे मी आपल्या चॅनलवर देणार आहे. तसेच मित्रांनो, या pesa क्षेत्रातील जिल्हा परिषदेतील बिगर pesa पदाच्या पुढील तात्पुरती निवड यादी, कागदपत्रे पडताळणी, अंतिम निवड यादी व समुपदेशन ही माहिती मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. आणि हो, यापुढे pesa व non pesa दोन्ही जिल्हा परिषदेतील अपडेट यापुढे एकत्र दिल्या जाणार असून केवळ निकाल लागल्यामुळे आपण फक्त pesa जिल्हा परिषदेच्या अपडेट दिलेल्या होत्या. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.